केंद्र सरकारने लागू केलेल्या चार श्रम संहितेविरोधात कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीने काल देशव्यापी संप पुकारला. या संपात नाशिकमध्ये मोठ्या संख्येने विविध कामगार कर्मचारी संघटना, असंघटित कामगारांनी सहभाग घेतला होता. गोल क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा निघाला होता. यावेळेस बोलताना डॉक्टर डी एल कराड म्हणाले की,
जुन्या पेन्शनचा प्रश्न सुटलेला नाही. सगळीकडे कंत्राट चाळीस टक्क्यापेक्षा जास्त कंत्राटी कामगार काम करतात. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची पदं भरणी आहे. त्यांच्या जुन्या पेन्शनच्या आधारावर त्यांना नवी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी पूर्ण करावी. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या खात्यामध्ये पंचवीस लाख पदं रिक्त आहेत. महाराष्ट्र सरकारमध्ये दोन लाखापेक्षा जास्त पदं रिक्त आहेत. ती भरती करून बेरोजगार तरुणांना नोकऱ्या द्याव्यात. ग्रामीण भागातल्या मजुरांसाठी जो रोजगार हमीचा कायदा केलेला होता तो मोदी सरकारने बदलून टाकलेला आहे. कामाची हमी देणारा कायदा रद्द केलेला आहे. त्यामुळे पूर्वीचा रोजगार हमीचा कायदा प्रस्थापित करावा ही मागणी घेऊन सबंध कामगार वर्ग रस्त्यावर उतरलेला आहे. का सरकार फक्त अदानी अंबानीसाठी काम करतंय, शेतकरी कामगारांच्या हिताकडे दुर्लक्ष करतंय. हा देश त्यांनी विकायला काढलेला आहे. त्या सगळ्या धोरणाच्या विरोधातला हा मोठा संप आहे.
हा संप बारा फेब्रुवारीपासून पूर्ण देशाचा हात पकडला आहे. वीज उद्योग, विमा उद्योग, बँक उद्योगामध्ये सुद्धा खाजगीकरण करण्याचा प्रयत्न होतो, याचा निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे ह्या देशामध्ये जे योजना कर्मचारी आहेत त्यांना अतिशय अल्प मानधनावरती राबवलं जातं. आमची मागणी आहे आशा गटप्रवर्तक, ग्रामरोजगार सेवक, अंशकालीन स्त्री परिचर, शालेय पोषणाहार कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक या सर्व कर्मचाऱ्यांना तीस हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. यासाठीचा संघर्ष या पुढच्या काळात आम्ही तीव्र करू. जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे आणि या देशामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या त्वरित भरल्या पाहिजेत. संपूर्ण राज्य आणि केंद्र सरकारच्या कार्यालयातल्या जागा भरा आणि या देशात ज्यांनी तीस वर्ष काम केलं अशा ई पी एस पंच्याण्णवच्या सगळ्या पेन्शनरांना जगण्यासाठी किमान पेन्शन नऊ हजार रुपये महागाई भत्त्याचं लागू करा, हा आमचा संपाच्या मागण्या आहेत. सरकारने याचा विचार केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये एक दिवसाचा नाही तर त्यापेक्षा अधिक आंदोलन वेगळ्या पद्धतीने या पुढच्या काळात कृती समितीच्या वतीने देशव्यापी करू, हा इशारा आजच्या मोर्चातून आम्ही देत आहोत.
नवीन श्रम संहिता रद्द करा, कंत्राटीकरणाला आळा घाला, समान वेतन किमान वेतन वाढ, सामाजिक सुरक्षा, रिक्त पदावर तात्काळ भरती करावी, खाजगीकरण थांबवावे अशी मागणी यावेळेस करण्यात.